नमस्कार, मी अंकिता. आज आपण जात आहोत आमच्या मामाच्या शेतात. इथे खूप सुंदर अशी झाडे, निसर्गरम्य वातावरण आहे. शेतातील वातावरण अतिशय सुंदर आहे. सगळीकडे निसर्गरम्य वातावरण आहे. ही आहे आमच्या शेताची वाट. पुढे जाताच खूप मोठी झाडे दिसत आहेत. पाऊस पडल्यामुळे रस्त्यात चिखलसुद्धा झाला आहे. सगळीकडे हिरवेगार वातावरण आहे. झाडेसुद्धा खूप हिरवी झाली आहेत. आम्ही सगळे आता शेतात निघालो आहोत. हा ऊस आहे. ऊसाला खूप पाणी दिले आहे, त्यामुळे ऊस हिरवागार आलेला आहे. पाऊस पडल्यामुळे वाटेत खूप चिखल झाला आहे, त्यामुळे आम्ही वर दुसऱ्या वाटेवरून जात आहोत. सगळीकडे नुसती हिरवीगार वृक्ष आहेत. शेताच्या दोन्ही बाजूंनी घनदाट असे जंगल झाले आहे. त्यातून आम्ही आमच्या शेताकडे मार्गस्थ होत आहोत. आमच्या मामाची मुले, त्याचे मित्र, सर्व आम्ही घरातील मंडळी मिळून शेताला जात आहोत.
तुम्ही बघताय वातावरण.
वातावरण किती सुंदर झाले आहे. जसं काय आपण कोणत्या तरी जंगलात आलो आहोत असे वाटत आहे. पोरं इथे झाडावरच्या चिंचा पाडत आहेत. हे पहा, हे आहे आमच्या मामाचे शेत. शेतात संपूर्ण लांबपर्यंत तुम्हाला दिसत आहे. आम्ही शेतात तूर आणि मूग पेरला आहे. ही तुरीची छोटी छोटी झाडे उगवून आले आहेत. आत्ताच तूर पेरली आहे, त्यातून एवढी छोटी छोटी रोपे उत्पन्न झाली आहेत. पूर्ण शेतात तूर दिसत आहे. सर्व झाडे खूप सुंदर आलेली आहे. पाऊस पडल्यामुळे रोपे खूप छान आले आहेत. हा मूग दिसत आहे. मुगाचा हा एक पट्टा पेरला आहे. वातावरण अतिशय सुंदर झाले आहे. पुढे पहा, ह्या पोरांची कशी मस्ती चालली आहे. झाडावर चढून मस्ती करत आहेत. लहान मुलांचं जीवन अतिशय सुंदर असते. लहानपण देगा देवा हे म्हण अगदी खरे आहे. आता आम्ही इथून पुढे निघालो. आता चाललो आहोत आम्ही आमच्या शेताच्या पुढे खूप मोठे असे तळे आहे, ते तळे पाहायला. शेतकरी राजा हा खूप सुंदर अशा प्रकारे शेती फुलवतो. तो जेव्हा शेती करतो तेव्हा आपल्याला खायला अन्न मिळते. त्याने जर शेतीच नाही केली तर आपण अन्नही खाऊ शकणार नाही. त्यामुळे शेतकऱ्याला पहिले प्राधान्य दिले पाहिजे. हे बघा, बैले किती सुंदर आहेत. शेळ्यासुद्धा शेतात गवत खाण्यासाठी आल्या आहेत. इथे पोरांची मस्ती चालली आहे. लहान मुले कधी काय करतील सांगता येत नाही.
वातावरण अगदी सुंदर झाले आहे. पुढे आपण पाहत आहात, तळ्याला खूप असे पाणी आले आहे. पावसामुळे तळे खूप भरले आहे. इकडे मोठमोठी नारळाची झाडे सुद्धा आहेत. तळ्याच्या चारही बाजूंनी खूप पाणी असे भरले आहे. या तळ्याचेच पाणी सर्व शेतकरी शेतासाठी वापरतात. पावसाळ्यात हे तळे अगदी तुडुंब पाण्याने भरलेले असते. तळ्यामध्ये छोटे छोटे मासेही आहेत. आम्हाला इथून जावेच वाटत नव्हते. पुढे आल्यावर हा तुम्हाला ऊस दिसत आहे. ऊस अगदी हिरवागार आलेला आहे. ऊसाला तळ्याचीच पाईपलाईन आहे, त्यामुळे ऊस अगदी हिरवागार आला आहे. आता आम्ही शेतात जेवायला घेऊन आलो आहे. सर्व छोटी छोटी मुले शेतात जेवायला अगदी सुंदर वाटते. वातावरण तर खूपच सुंदर झाले होते. आम्ही सर्व जेवण केल्यावर शेतात फेरफटका मारायला निघालो. आता पुढे गेल्यावर इथे शेतात खूप मोठी विहीर आहे. विहिरीला पाणी भरपूर आले आहे. विहिरीत पक्ष्यांनी खूप सुंदर अशी घरटी विणलेली आहेत. ती पाहायला सर्व मुले खूप इच्छुक होती. पक्ष्यांची खरंच
माझं पाणी दिसलेलं.
खूप मोठी गोष्ट मला खूप आवडली,
म्हणून त्यामध्ये घाण पडले सर्व.
तिथं घरटा पडलं बसून बघ.
ती म्हणजे पक्ष्यांनी छोटी छोटी
दोन तीन आहेत. चार.
झाडाची पाने आणून छान अशी घरटी विणलेली होती. निसर्गाने त्यांना खूप मोठी देणगी दिली आहे स्वतःचे घर बांधण्याची. आता आम्ही संध्याकाळ झाल्यामुळे घराकडे निघालो. शेतातून घरी जावेसेच वाटत नव्हते, पण संध्याकाळ झाल्यामुळे घराकडे जाणे शक्य झाले. पोरांनाही शेतातून घरी जाऊ वाटत नव्हते. आम्ही सर्वजण आता शेतातून सुंदर असे वातावरण पाहून घराकडे निघालो. आपल्या शहरातील वातावरण व आपल्या गावाकडील वातावरण यामध्ये खूप मोठा फरक आहे. गावातील निसर्गरम्य वातावरण तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.